आज अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सतरा अधिकृत उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली होती आणि प्रामुख्याने त्यातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ ज्याच्याकडे सर संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे तो म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे पाटील यांना अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत स्वतः संजोग वाघेरे आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. संजोग भाऊ, तुमची काय पहिली प्रतिक्रिया? कारण पक्षाला जेव्हा गळती लागली होती त्यावेळेस तुम्ही ठाकरेंची साथ दिली होती, हातात हाती मशाल घेऊन त्यांना साथ दिली आणि आज अखेर तुम्हाला मावळमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली, काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, त्याचप्रमाणे संजय राऊत साहेब आणि सचिन भाऊ आयर आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख नेते, त्याचप्रमाणे शिवसैनिक पदाधिकारी यांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की माझ्यावरती मावळ लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून मी निश्चितच हा गड पुन्हा राखू शकतो आणि येत्या काळामध्ये निश्चितच आपल्याला या मतदारांच्या जीवावरती आणि त्यांच्या आशीर्वादानं हा पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे हा गड येईल याची खात्री मला या ठिकाणी आहे.
खरं तर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी तुमची उमेदवारी जी आहे मावळ लोकसभेमध्ये जे मध्ये सभा झाली होती त्याच्यातच जाहीर केली होती आणि आज अधिकृत तुम्हाला उमेदवारी मिळाली. नेमकं काय वातावरण आहे, कार्यकर्त्यांच्या मनात नेमकं काय?
ज्यावेळी प्रवेश केल्यानंतर मला साहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही Pimpri Chinchwad, मावळ, पनवेल, उरण, कर्जत, खालापूर या साही मतदारसंघामध्ये आपण फिरा, प्रत्येकाची त्या ठिकाणी चौकशी करा, प्र आपल्या शिवसैनिकांना ताकद देण्याचं आपण काम करावं. मी त्या पद्धतीनं आदेश पाळला आणि जवळजवळ दोन महिने झाले मी या मतदारसंघामध्ये फिरतोय आणि अतिशय चांगलं वातावरण आहे, कारण की गेल्या दहा वर्षामध्ये कुठलंच काम, ठोस काम या मतदारसंघामध्ये झालेलं दिसत नाही आणि शिवसैनिकांनाही ताकद देण्याचं काम त्या माध्यमातून झालं नव्हतं. तर आता एक शिवसैनिक पूर्ण ताकदीनं आणि पूर्ण ह्याने उतरलेला आहे आणि मतदार राजांमध्ये असंतुष्ट असल्यामुळे मतदार राजा देखील या मतदारसंघातला उमेदवार म्हणून किंवा या मतदारसंघाला प्रतिनिधित्व करण्यासंदर्भात माझ्या पाठीशी उभं राहील अशी मला खात्री आहे.
आज तुम्हाला महाविकास आघाडीकडून अधिकृत उमेदवारी मिळाली, पण जर आपण महायुतीत पाहिलं तर चर्चा आहे की विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना उमेदवारी मिळेल, पण अद्यापही महायुतीमध्ये जागा वाटपावरनं तिढ आहे. नेमकं कोणाला जागा सुटन अजूनही कळलेलं नाही. काय वाटतं, समोर कोण उमेदवार असेल तुमचा?
समोर आता कोण उमेदवार येईल काय येईल ते आता आपण सांगू शकत नाही, कारण की जो कोणी उमेदवार जर आला तर या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येईल याची खात्री मला आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की संजोग वाघेरे पाटील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मावळची अधिकृत उमेदवारी मिळाली आणि त्यांचा देखील विश्वास आहे की हा जो शिवसेनेचा गड आहे, हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जो मावळचा गड आहे तो पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे येईल असा विश्वास स्वतः संजोग वाघेरे पाटलांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.